माझ्या आदिवासी बांधवांनो, जय सेवा, जय जोहार, जय भीम, जय बिरसा. मित्रो, दोन हजार पंधरापासून Birsa Kranti Dalाची निर्मिती झालेली आहे आणि Birsa Kranti Dal संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रालगत अनेक राज्यांमध्ये स्वतंत्रपणे काम करत आहे. कारण Birsa Kranti Dal या या संघटनेची निर्मितीच मुळात आदिवासी समाजाला आत्मसन्मानाची चळवळ उभी करणे, आदिवासी समाजामध्ये सांस्कृतिक संघर्ष जो चाललेला आहे त्या संदर्भात भाष्य करणे किंवा आपला संस्कृतीचं रक्षण करणे, आदिवासींचं शिक्षण असेल, आदिवासींचं आरोग्य असेल, आदिवासींच्या जमिनी असेल, जल असेल, जंगल असेल, या सगळ्यांचं जे आमचे पुस्तेने आणि ज्याचे दावेदार आहोत, खरं म्हणजे त्या सगळ्यांचं संरक्षण करण्यासाठी Birsa Kranti Dalाची निर्मिती झालेली आहे. आणि दोन हजार पंधरापासून हे Birsa Kranti Dal पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये सक्रियपणे काम करते आहे. हे काम करत असता त्याचं प्रदर्शनसुद्धा ठिकठिकाणी करण्याची गरज असते संघटनेमध्ये. आणि म्हणून आम्ही दोन हजार बावीसला दोन हजार बावीसपासून आम्ही आदिवासी सन्मान परिषदेची सुरुवात केलेली आहे. नऊ जून दोन हजार बावीसला पहिली आम्ही सन्मान परिषद घेतली. आणि नऊ जूनलाच का आपण घेतो आहे, तर नऊ जूनला यासाठी घेतो आहे की नऊ जून हा बिरसा मुंडा याचा शहीद दिन आहे. आणि शहीद दिनी आम्ही सन्मानाची गोष्ट का करतोय, तर बिरसा मुंडाच्या प्रेताचा त्या नऊ जूनला प्रचंड मोठा अपमान तत्कालीन इंग्रज सरकारने केला. इथपर्यंत केला की बिरसा मुंडाच्या प्रेताला त्याच्या कोणत्याही नातेवाईकाला हात लावू दिला नाही, जवळ सुद्धा उभं राहू दिलं नाही आणि त्यांनी रात्री कोणालाही न कळवता बिरसा मुंडाच्या प्रेताचं दहन करण्याचा प्रयत्न केला. आणि अशा पद्धतीनं बिरसा मुंडाच्या प्रेताचा अपमान केला. आणि मग आम्हाला असं वाटायला लागलं की ज्या माणसांनी हजारो आदिवासींना आपल्या अधिकाराची लढाई लढण्याकरता उभं केलं, त्या माणसाचा, त्या माणसांच्या प्रेताचा एवढा जर सरकारने अपमान केला असेल तर मग त्याचा बदला कोणत्या पद्धतीने आदिवासी समाज घेईल? तर मग आम्हाला असं वाटलं, जेवढ्या ताकदीनं तुम्ही अपमान केला तर तेवढ्याच ताकदीनं आम्ही त्यांचा सन्मान करू. आणि म्हणून नऊ जूनला आपण पहिली दोन हजार बावीसला यवतमाळमध्ये आदिवासी सन्मान परिषद घेतली. त्याच्यानंतर आपण धामणगाव देवला घेतली, त्याच्यानंतर आपण उमरखेडला घेतली आणि आता पुन्हा यवतमाळमध्ये आपण ही चौथी आदिवासी सन्मान परिषद घेतो आहे.
आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या परिषदेला आपले नामदार नरहरी झिरवळ साहेब, जे आता अन्न आणि औषध प्रशासन मंत्री आहेत, ते उद्घाटन म्हणून येणार आहेत. आणि आपल्या यवतमाळातील आमदार बाळासाहेब मंगरुळकर हे प्रमुख अतिथी असतील आणि बाकी सर्व आपले पदाधिकारी Birsa Kranti Dalaचे विदर्भातील त्या ठिकाणी असणार आहेत. तेव्हा आपण मोठ्या संख्येनं या परिषदेला यावं आणि ही परिषद अत्यंत वेळेवर शिस्तीमध्ये आपल्या युनिफॉर्मसह या ठिकाणी यावं आणि ही परिषद अत्यंत ताकदीनं यशस्वी करावी, एवढे मी आपल्याला या प्रसंगी आवाहन करतो. जय जोहार, जय सेवा, जय भीम, जय बिरसा.